जी, आपल्याला वेळेची मर्यादा आहे. एक पटकन छोटासा मुद्दा इथे असा या शेवटच्या टप्प्यात येतो. तुमच्यासाठी ठाण्याच्या महानगरपालिकाच्या पलीकडे जाऊन खासदार म्हणून प्राथमिकता काय आहे?
हे बघा, माझ्या दृष्टीने एक विशिष्ट गोष्ट लोकसभेच्या दृष्टीने महत्त्व देऊन चालणार नाही आहे. तुम्हाला ट्रान्सपोर्टवर लक्ष द्यायला लागेल, तुम्हाला एज्युकेशनवर लक्ष द्यायला लागेल, तुम्ही स्पोर्ट्सवरती लक्ष द्यायला लागेल, तुम्हाला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये लक्ष द्यावं लागेल. शेवटी तुमचं ठाणं आहे. ठाणं लोकसभा जर तुम्ही म्हटलं, सर्वात जास्त स्टेशन्स ठाण्यामध्ये आहेत.
जी बिलकुल
मीरा भाईंदर वेगळी लाईन, नवी मुंबईची सगळी स्टेशन, ठाण्याचं स्टेशन, त्याच्यामुळे तुम्हाला रेल्वेवरती तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. ठाणं तुम्हाला मीरा भाईंदरचे वेगळे प्रश्न आहेत, नवी मुंबईचे वेगळे प्रश्न आहेत, सिडको, नवी मुंबई महानगरपालिका याच्यामध्ये अडकलेली अशी नवी मुंबई आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका.
जी.
त्याच्यामुळे तुम्ही विशेष म्हणजे एक समजा मी असं म्हणेल की मला रेल्वेवरती फोकस करायचं नाही चालणार, तुम्हाला रेल्वेवरती पण फोकस करा, तुम्हाला ठाण्याच्या ट्रान्सपोर्ट सिस्टीमवरती पण फोकस करायला पाहिजे, तुम्हाला नवी मुंबईच्या स्लम जे का आहे तुर्भे बिर्गे भागात तो स्लम फ्री करण्याच्या दृष्टीने लक्ष द्यायला लागेल, तुम्हाला मीरा भाईंदरमध्ये रेल्वेच्या जाग्यांवरती काही झोपडपट्टी आहे ती डेव्हलप करण्याच्या दृष्टीने लक्ष द्यावं लागेल, ट्रॅफिकच्या दृष्टीने तुम्हाला ठाण्यातनं जे काही ट्रॅफिक जातं ते दूर करण्याच्या दृष्टीने लक्ष द्यावं लागेल, तुम्हाला एअरपोर्ट होतं आहे, एअरपोर्टला कनेक्टिव्हिटी तयार करणं तिन्ही स्टेशनच्या माध्यमातून ते करावं लागेल, तुम्हाला प्लॅटफॉर्मची उंची लांबी वाढवावी लागेल, 12 डब्याच्या जागी सर्व गाड्या 15 डब्याच्या कराव्या लागतील, प्रत्येक स्टेशनवरनं तुम्हाला एक्स्ट्रा गाड्या सोडाव्या लागणार आहेत.
थोडक्यात जी जी
त्यामुळे
थोडक्यात तुम्ही बऱ्यापैकी गृहपाठ केलेला दिसतोय.
शेवटी Naresh Mhaske हा रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, लोकांमध्ये राहिलेला कार्यकर्ता, लोकांचे प्रश्न माहिती आहेत, आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे कसे प्रश्न सोडवायचे आणि लोकांची मागणी काय आहे.
जी
बघा, जो माणूस नगरसेवक म्हणून काम करतो, 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलंय, त्यामुळे लोकांशी नाळ काय आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत. Naresh Mhaske सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला नाहीये.
ठीक,
नरेश म्हस्केंनी काम केलेले, गटर साफ करण्यापासून, कॉन्ट्रीब्युशनपासून गटर साफ करणं झोपडपट्टीमध्ये हे काम केलेलं नरेश म्हस्केंनी, पक्षाचे बोर्ड लिहिलेले आहेत, पक्षाच्या पताका सुद्धा लावलेल्या आहेत.
ठीक आहे जी.